नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा welcome. आणि बसलेला ही आमची आरोही, छोटीशी कन्या, ही खूपच खोडकर खेळकर आहे. ह्या उडदाच्या पापड्यामध्ये काय काय मिक्स केलेलं आहे आपण जरा विचारूया. ओके, आता बघा आरोहीची मम्मी या ठिकाणी ही उडदाची पापडं करत आहेत आणि थोडंसं त्याजवळ घेऊन दाखवायला पापड.
गोल गोल पापड.
बरं, हे जे पापड आहेत तर तुम्ही ह्याची रेसिपी कशी केली?
उडीद डाळ घेतलं 2 किलो आणि त्यात अर्धा किलो मुगाची डाळ, दोन्ही गिरणीत दळून आणलं आणि त्यात
तर तुम्ही बघू शकता की दुसरं कोण आहे.
हां, आणि अशा प्रकारे
बघा किती आहे, 1 2 3 4 5 6
एकूण किती आहेत पापड सध्याला केलेले?
10 11 12 13 14.
हां,
मग तेच बनतात.
एकूण आतापर्यंत 14 पापड तिकडे केलेले आहेत आणि ह्या ठिकाणी सुद्धा 5 पापड केलेले आहेत आणि सध्याला हे पापड करणं चालू आहे. तर याच्यामध्ये काय काय कसं कसं केलेलं आहे जरा सांगू शकाल का?
2 किलो उडदाची डाळ, अर्धा किलो मुगाची डाळ दळून आणलं गिरणीतून. त्यात पापड खार म्हणून एक भेटतं, खार, हां, पापड मसाला,
पापड पापड खार. तर मित्रांनो, याची रेसिपी आहे 2 किलो उडीद. हां, नाही नाही, मला पुन्हा एकदा थोडंसं रिपीट करा.
पापड मसाला भेटतो,
2 किलो उडीद डाळ आणि 1 किलो अर्धा किलो मूग डाळ.
उडीद डाळ, अर्धा किलो मूग डाळ, त्याचे पापडात
आणि मित्रांनो त्याच्यामध्ये पापड मसाला म्हणून तो एक मिळतो. तर ह्या 2 किलो ह्या उडीद डाळीमध्ये अर्धा किलो मूग डाळ मिक्स करून त्याला दळून घेऊन यायचं आणि कुठला पापड मसाला एक मिळतो तर तेही याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि त्यानंतर ते आपण ज्याप्रमाणे
गरम पाणी करायचं थोडंसं आणि त्या आटे म्हणजे पीठ असतो ना, त्या पिठात थोडंसं ते पापडाचा मसाला आणि गरम पाणी टाकायचं मिक्स करून.
हां, पुढे बोला आणखी. हम्म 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 हम्म
पण मळते वेळेस खूप ताकद लागते, घट्ट मळायला लागतं, त्याला ठेसून बारीक करायचं.
हम्म हां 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 मग ताकद लागलंच हे आहे ना आपल्याकडे, ताकदवान प्लेअर आरोही, त्याला खूप ताकद आहे.
आपल्याकडे जे असेल ते त्याच्याने बारीक म्हणजे नाही का ठेसून हे करून त्याला मऊ.
हम्म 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 हां, मग ह्या
त्याच्यानंतर चिकटपणा येतो.
मग ह्या ठिकाणी हे जर एक पीठ बनवायचं घट्ट असं, आणि ते घट्ट पीठ एकदा बनलं की त्याचं असं त्याला ठेसून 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 पूर्वीच्या काळात त्याला आपण रुचना राहायचा, रुचना, तर रुचण्याने हे पीठ ते ठेसून ठेचायचे.
रुचण्याने
परंतु आता हल्ली अलीकडे या शहरामध्ये असं पीठ वगैरे ठेचायला काय मिळत नाहीये, तर दुसरे काय उपाय ह्या ठिकाणी करतात.
काय नाही,
तुम्ही याला काय केलं, कसं तुम्ही याला ठेचलं किंवा हे पीठ तुम्ही कशाने मऊ केलं?
मी असंच हातानेच असंच केलं थोडं, पण टेस्टी लागलं.
म्हणजे असं काय करतात, असं काय करतात, कारण हे जे पीठ आहे हे अतिशय मऊ होण्यासाठी हे असं करतात. असं करणं गरजेचं आहे.
किचन
जर तसं जर केलं तर हे दोन्हीही म्हणजे पूर्ण जे पीठ आहे म्हणजे हे पीठ पूर्णतः एकमेकात ते पूर्णपणे मिक्स होतं.
मिक्स
म्हणजे आता हे जे आहे हे ब्लॅक ब्लॅक हे काय आहे?
ते काळी मिरी असते त्याच्यात, म्हणजे मसाला असतो ना त्यातच असतं सगळं.
हां बरं, हां हां, हे जे आहे ना याच्यामध्ये काळी मिरी आहे, उडीद आहे, मूग आहे, मीठ आहे, असं सर्व काही ह्या पापडामध्ये आहे.
मीठ आहे,
आणि हे सर्व मिश्रण एक तर त्याला ठेचून वगैरे किंवा त्याला पूर्णपणे कालवून जसं ज्याप्रमाणे आपण हे गव्हाचं पीठ करतो ना, गव्हाचं पीठ वगैरे मिक्स करतो आणि अगदी त्या कोमट पाण्यामध्ये घ्यायचं, त्याला पूर्ण मिक्स मळायचं, पूर्ण मिक्स करायचं, खालीवरती करायचं.
कोमट पाण्याने मळायचं आणि असे छान छान पेढे तयार करायचे.
आणि त्यानंतर एकदा असं घट्ट तयार झालं की मित्रांनो असे घट्ट एखाद्या लाडू.
चाकून घ्या,
आणि मित्रांनो अशा प्रकारे हे असे अगदी एखाद्या पेढ्याप्रमाणे असं हे करून घ्यायचं. आणि असे हे सर्व हे असे करून ठेवलं की त्यानंतर
एक एक
मग अशा एक असं पोळपाट घ्यायचं आणि ह्या पोळपाटावरती बेलण्याने अशा प्रकारे ह्याची हे पापड बनवायचं.
असं बेलणं भेटतं ते पापड बेलणं लायनिंग वालं राहतं ते,
आणि हे जे हे बघा, हे जे आहे ना हे स्पेशल पापड करण्यासाठीच आहे. हे लाटणं, ह्याला म्हणतात लाटणं.
लाटणं असतं
आपण जे चपात्या करतो किंवा पोळ्या करतो तर ते वेगळं आहे मित्रांनो.
ते वेगळं असतं.
आणि ह्या ठिकाणी हे जे बेलणं आहे हे मात्र स्पेशल पापड लाटण्यासाठीच आहे. तर आता
मग ते किती आहे बघा, किती आहे
आरोहीची मम्मी या ठिकाणी हे पापड बनवत आहे. ह्या पोळपाट्यावरती खूपच छान करतायत. हे बघा मित्रांनो, हे बघा खूप छान, हे बघा, हे बघा, हे पण अशा प्रकारचे पापड करत आहेत.
थोडंसं ऑइल लावून पीठ मळून घ्यायचं, नाही तर चिटक जातं. पातळ लाटून घ्यायचं,
हे बघा,
पातळ लाटायचे
हां हां हां, आणखी बोला काय.
झालं. आणि फॅन खाली सुकवायचं.
आणि ह्याला आपण फॅन खाली सुकू शकतो. पूर्वीच्या काळामध्ये बाहेर उन्हामध्ये हे एखाद्या बाजावरती किंवा खाली एखादं एक मोठं मेनकापड अंथरूण वगैरे त्यावेळेस ते सुकवायचे
नाही, हे उन्हामध्ये टाकले की, उन्हात टाकले की
हे कॅमेरा
गावाकडे.
वाकडे होतात.
ऑन करा.
नाही, उन्हात टाकले की वाकडे होतात, त्याच्यामुळं
हां, याचा एक आहे की उन्हात जर तुम्ही हे पापड जर सुकवायला गेलात तर ते पापड अशी वाकडे होतात, अशी वाकडे होतात एक ना असे.
हां
तर ह्या आता ही जी पापड आहेत ना, ही पापडं ह्या फॅनच्या खाली, ह्या पंख्याच्या खाली जर तुम्ही सुकवाल तर ती ॲज it is आहे तशीच ही पापडं राहतात. ते बघा, दाखवा त्यांना जरा थोडंसं तिकडे
एक दिवस झाले की मग नंतर उन्हात टाकायचं थोडं, एक 10 ते 15 मिनिट ऊन द्यायचं,
दाखवला का, जवळ जाऊन दाखवा. ओके, आता इकडे या. आणि असं केल्याच्या नंतर ह्याला दुसऱ्या दिवशी आपण एक चांगलं ऊन दाखवू शकतो.
एक 10 ते 15 मिनिट.
तोपर्यंत ही पापडामधला जो ओलसरपणा आहे हा जवळपास हा कमी होतो. आणि त्यानंतर आपण ह्याला उन्हामध्ये चांगलं सुकवल्यास पापड अतिशय चांगलं छान तयार होतं. तर अशी ही आमच्या घरामध्ये एक रेसिपी तयार केलेली आहे आणि ही पापडं तयार केलेली आहेत पहिल्यांदाच.
मित्रांनो, आणि चला आता हे आपण हे पापड आता सुकूया, ठेवूया त्या ठिकाणी, आपण सुकायला ठेवूया.
ताट टाकू.
हां, तू आरोही, तू जा, हे ठेवून जा लवकर. हां, जा सुकव घेते.
बाळा, सांभाळू ना.
आता ही आमची आरोही त्या ठिकाणी ही पापडं एका लाईनीमध्ये ठेवून सुकवत आहे.
हातावर घे, प्लेन हातावर घे.
हे बघा, हे पापडं तुम्हाला मी झूम करून दाखवतो.
पाय नको देऊ ते चार्जवरती बाळा, पापड टाकायचं असतं.
आणि लहान
नको नको नको, तसं करू.
मुलांना देखील आत्ताच जे ट्रेनिंग मिळत आहे, अभ्यास करता करता हे सुद्धा काम त्यांना करावं लागतं आणि करणं गरजेचं आहे. घरामध्ये त्यांना बिझी ठेवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्या पापडं होतं आमच्या, आम्ही करत आहोत. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये पापडं ही अशी करत असाल आणि जर तुम्ही कशा प्रकारे पापडं करताय तर त्याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा की आणखी काय वेगळं तुम्ही करताय का, ह्या पापडं बनवण्याची पद्धत तुमची काही वेगळी आहे का आमच्यापेक्षा?
पापड असं झालंय.
हे बघा, थोडंसं असं होतं आहे, जास्त आवाज आला की थोडंसं हे असं होतं.
पलटी करा.
मग थोडंसं याला मग असं हे घ्या.
पलटी कर.
अरे, ह्याला असं पलटी कर, ह्याला लगेच असं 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 पलटी कर. हां, तर असं उलटं करून ठेव.
होऊन जातं प्लेन.
पण त्याला उलटं केलंस का?
केलं.
आता जी पापडं हवेमुळे थोडंसं वरती येतात ना, तर त्यांना थोडंसं खाली पलटी करून आपण ठेवू शकतो, जेणेकरून ती पापडाची वाकडे तिकडे किंवा वक्र आकार होणार नाहीत. ओके, तर हे प्रत्येक पापडाकडे आपलं लक्ष असायला पाहिजे. खूपच छान टेस्टी लागतात ही उडीद पापडं आणि ही उडीद पापडं आपल्या आरोग्याला पण फारच लाभदायक असतात मित्रांनो. आपल्या पूर्वापार परंपरा आपल्या ज्या आहेत तेव्हापासून आपण जर पाहिलं तर पापड आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पापड करण्याचा, पापड आपले आजी पणजोबा वगैरे त्या सर्व करायचे, त्यापासून पापडाचं आपल्याला माहिती आहे. कोरड्याचे पापडं करतात, ज्वारीचे पापडं करतात, गव्हाचे पापडं करतात, आणखी मुगाची, साबुदाणा आहे, अशा भरपूर काही पापडं आपल्या पूर्वजापासून हे करत आलेले आहेत. आणि
बंद. तुम्ही टाका ते, ती फाडते.
काय झालं?
हे फाटलं.
ती तोड जा ना, तुम्ही
हा, थोडंसं सावकाश ठेव ना, थोडं सावकाश ठेव. कसं काय झालं? सावकाश टाक, सावकाश टाक ना बाळा.
आरू, पप्पा टाकते थांब.
तुला मी दाखवतोय कसं टाकायचं.
एक उचलायला लागेल. तू घे कॅमेरा.
थांब, तुला एक मिनटं दाखवतो तुला मी. दे इकडं. हे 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 असं करायचं, हलकंसं असं टाकायचं खाली. खूपच इझी आहे ते. हे बघ.
हा, तसं.
असं टाकायचं आणि हे पण असं टाकायचं ह्याला जास्त त्याला
तोडली का?
हा, ते तू हे वाला तुटला.
थोडंसं त्याला झालं थोडं, असू दे, काही नाही. हे असं असं घ्यायचं, असं असं घ्यायचं. बघ, हे बघ, असं घ्यायचं आणि असं टाकायचं खाली. खूपच इझी आहे तिकडं.
थांब, मी
हां, टाक टाक, हलकंसं फेक, हलकंसं टाक खाली, जास्त का असं. हां, टाक, सोडून दे, सोडून दे. हां, येस.
एकावर एक टाकलं तरी चालेल.
म्हणजे सेंटरला.
घे आता हे घे.
सुकलेले पापडे एकावर एक ठेव.
घे, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुला येईल हळूहळू, तुला येईल.
एक ठेव. नाही नाही, एकावर एक ठेवा, चालेल. ते पापडे सुकून जातात ते, नाही तर वाकडे होतात. चार पाच एक पापड करून ठेवा एकावर एक. आरू, ते सुकलेले पापडे एकावर एक ठेव आणि परत ते टाक आणि टाक. पलटी असं कर, मोडते तू. हात प्लेनवर धर, असं असं असं.
मित्रांनो, अजून ह्या ठिकाणी आमच्या आरोहीच्या बर्थडेचे फुगे अजूनही आहेत. आणि हे बघा, आमची आरोही या ठिकाणी आत्ताच डीमार्टमधून नवीन चष्मा आणला, ते काय घेते. हे बघा, सध्याला पाणी पित आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन नवीन एका अशा नवीन माहितीसह दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, धन्यवाद.